कर्जत मतदारसंघामध्ये आमदार होण्यासाठी अनेक जण प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्या दृष्टीनं अनेकांचे राजकीय प्रयत्न सुरू आहेत. अशाच प्रकारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे हे सुद्धा आता आमदारकीसाठी मैदानात उतरले आहेत. सुरेश टोकरे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मेळावा घेण्याची तयारी त्यांनी सुरू केली आहे. हा मेळावा रॉयल गार्डनमध्ये घेण्याचा विचार राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून सुरू झालाय. या मेळाव्याला युवकचे अध्यक्ष मेहबूब शेख, राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे आणि राज्यातला एखादा माजी मंत्री किंवा राष्ट्रवादीचे दिग्गज नेते या मेळाव्यात बोलवण्याची तयारी राष्ट्रवादीच्या स्थानिक नेतृत्वानं सुरू केली आहे. त्यामुळे सुरेश टोकरे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी वाढवण्यासाठी मैदानात उतरलेत. त्या दृष्टीनं ते बैठकांचं नियोजन आता करतायत. त्यामुळे सुरेश टोकरे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मेळावा पार पडतोय. VikasNama, कर्जत.